प्राथमिक अहवालामध्ये दोन्ही वैमानिकांमधला kokpitमधला संवाद रेकॉर्ड झालेला आहे. तो ऑडिओ आता बाहेर आलेला आहे. या दोन्ही वैमानिकांच्या बोलण्यावरनं असं वाटतं की काय नेमकी तांत्रिक चूक झाली आहे या दोन्ही वैमानिकांना नीट कळलं होतं. या दोन्ही वैमानिकांमधल्या संवादाचा नेमका निष्कर्ष काय काढावा या संदर्भात आम्ही ॲव्हिएशन एक्सपर्ट रोहित चंदावरकर यांच्याशी बातचीत केली आहे. त्यांचं काय मत आहे आपण पाहूया.
Ahmedabad विमान दुर्घटनेच्या बाबतीत जो खुलासा समोर आलेला आहे त्याच्यामध्ये kokpitमध्ये जो संवाद झाला होता, या संवादानंतर आता या विमान दुर्घटनेचं नेमकं कारण काय आहे तो शोधण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडून केला जाणार आहे. आणि या अगोदर मुळात आता हा खुलासा झाल्यानंतर ही घटना कशी घडली असेल याविषयी आपण वेगवेगळ्या ज्या तज्ज्ञांशी बोलतोय त्याच्यामध्ये माझ्यासोबत आहेत रोहित चंदावरकर, जे या संदर्भातले एक्सपर्ट आहेत. तर या बाबतीतली ही जी माहिती आहे मुळात आता समोर आली, त्यानंतर आता ज्या पद्धतीने तो संवाद झालाय हा मुळात कशा पद्धतीचा आहे आणि टेक्निकली त्याचं आपण विश्लेषण कसं करणार आहोत?
युजली काय असतं, असा अपघात झाला की साधारण वीस दिवस म्हणजे तीन आठवडे ते चार आठवडे, एक महिना एवढ्या काळात एक प्रिलिमिनरी रिपोर्ट नेहमी येतो. तसा तो आता आलेला आहे आणि या प्रिलिमिनरी रिपोर्टमध्ये असं दिसतं आहे की kokpit व्हॉइस रेकॉर्डरमध्ये दोन पायलट जे बसलेले आहेत त्यांचं जे संभाषण आहे त्याच्यातून एक बेसिक कारण बाहेर आलेलं आहे. ते कारण असं आहे की विमानाच्या kokpitमध्ये फ्युएल सप्लाय इंजिन्सला देण्यासाठी दोन स्विच असतात. या सेवन एट सेवन विमानामध्ये दोन इंजिन्स असतात, त्यामुळे दोन स्विच असतात, प्रत्येक इंजिनसाठी एक स्विच. ते स्विच टेक ऑफ विमानाने केल्यानंतर बंद झाले, आपोआप बंद झाले. ते तुम्हाला मॅन्युअली बंद करता येतात. पायलटनी एक विशिष्ट इमर्जन्सीच्या काळात काहीतरी झालं तर ते बंद करायचे असतात. पण या केसमध्ये व्हॉइस रेकॉर्डरमध्ये असं रेकॉर्ड झालं की एक पायलट दुसऱ्या पायलटला विचारतोय की अरे हे बंद कसे झाले, आणि दुसरा पायलट म्हणतो की मी बंद नाही केले. एवढं संभाषण स्पष्ट झालंय. म्हणजे ते स्विच बंद झाले, फ्युएल सप्लाय स्विच हे स्पष्ट झालंय. आणि ते स्विच ऑटोमॅटिक बंद झाल्याचं लक्षात येऊन दहा बारा सेकंद झाली, त्याच्यानंतर ते परत सुरू करायला प्रयत्न केला तोपर्यंत विमानाचा सगळा क्रॅश झालेला होता असं दिसतंय पहिल्या याच्यामध्ये. तर त्यामुळे आधीच्या ज्या थिअरीज होत्या की पक्ष्यांची धडक लागली का वगैरे, या थिअरीज बाजूला पडल्या. महत्त्वाचा भाग असा आहे की पायलट एरर किंवा पायलटची चूक नाही असं दिसतंय आणि हा अपघात स्विच बंद झाल्यामुळे झाला आहे. तुम्हाला एक मॉडेल आपण दाखवू प्रेक्षकांना, म्हणजे हे जास्त जरा लक्षात येईल. आता हे आहे बोईंग सेवन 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 आणि हे मला बोईंग कंपनीने, मी त्यांचं त्यांच्याबरोबर ट्रेनिंग केलं, त्याच्यानंतर मला ते त्यांनी दिलं होतं. तर हे हे जे विमान पडलं ते सेवन एट सेवन आहे आणि हे सेवन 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 आहे, पण याच्यात फार फरक नसतो, एकसारखंच आहे म्हणून मी ते दाखवतोय. तर हे विमान आहे, ह्याच्या बघा असं जर धरलं, ही दोन इंजिन्स आहेत.
या दोन इंजिनला फ्युएल सप्लाय हा हे जे पंख आहेत त्याच्या खाली टाक्या असतात, त्याच्यातून हा फ्युएल सप्लाय जातो. आता हे विमानाचं kokpit इथे आहे आणि kokpitमधून हे सगळं कंट्रोल होतं. इलेक्ट्रॉनिकली हे सिग्नल जातात आणि त्यांनी कंट्रोल होतं. हे kokpit जे आहे याच्यामध्ये पायलट बसलेले आहेत आणि त्यांना लक्षात आलं की हे स्विच बंद झाले आहेत, त्यामुळे ही दोन engines, engine number one, engine number two ही बंद झाली. आणि हे बंद झाल्यामुळे विमानाला जो लिफ्ट मिळतो, असा लिफ्ट मिळतो विमानाला इंजिन चालू असताना, ते बंद झाल्यामुळे ते विमानाचा लिफ्ट गेला आणि ते क्रॅश झालं असं दिसतंय. तर आता ह्या ज्या फ्युएल इथे इथे तुम्ही जर बघितलं, हे फ्युएल टँक्स असतात इथे, इथून जाणारा सप्लाय बंद का झाला आणि हे स्विच बंद का झाले याचं इन्व्हेस्टिगेशन पुढे येणार आहे. म्हणजे ते डिटेल रिपोर्ट जो येईल त्याच्यामध्ये ते येईल. आत्ता बेसिक रिपोर्ट, प्रिलिमिनरी रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये स्विच बंद झाले एवढं नक्की झालंय. स्विच का बंद झाले याचा रिपोर्ट पुढे येईल. दुसरं कारण असं असू शकतं की इलेक्ट्रिकल काहीतरी फेल्युअर काही वेळा होतं आणि त्याची रिॲक्शन किंवा त्याचं काहीतरी स्पार्किंग वगैरे असं होऊ शकतं किंवा असं होऊ शकतं. आणि ते युजली खूप जास्त टेम्परेचर आहे. आता अहमदाबादला त्या दिवशी एक्केचाळीस टेम्परेचर होतं, हीट अप झालेली असू शकते, काहीतरी असू शकतं. तर फ्युएल सप्लायमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की फ्युएलची क्वालिटी काही खराब नाही. या इंजिन्स हे दोन जनरल इलेक्ट्रिकची इंजिन्स आहेत, त्याच्यामध्ये काही फॉल्ट दिसत नाही आणि फ्युएल सप्लायसुद्धा, म्हणजे फ्युएलची क्वालिटी, पेट्रोलची क्वालिटी जी आहे त्याच्यामध्ये काही गडबड नाही, भेसळ वगैरे नाही. त्यामुळे मग आता स्विच का बंद झाले याचं पुढे मला वाटतं चौकशी होईल.
कॅमेरामन निकेतन मानेसह अविनाश पवार, N D T V Marathi, Pune.